बालभारती कथा विश्व छान अशी कविता वासरू. ओढाळ वासरू राणी आले फिरू, कळपाचा घेरू सोडून या, कानामध्ये वारे भरून या न्यारे, फेरधरी फिरे रानोमाळ. मोकाट मोकाट अफाट अफाट, वाटेल ती वाट धावू लागे. विसरुणी भान भुकणी तहान, पायाखाली रान घाली सारे. थकुनिया खूप सरता हुरूप, आठवे कळप तया लागे. फिरू जाता मागे दूर जाऊ लागे, आणखीची भागे भटकत. पडता अंधारू लागले हंबरू, माय तू लेकरू शोधू येई. अनिल यांनी वासरू या कवितेतून माय लेकांची म्हणजेच वासरू आणि गाईची एकमेकांविषयीची ओढ, त्या वासराला फिरायचे, त्याला खूप दंगा करायचा आहे, त्याला कळप सोडून बाहेर हिंडायचं आहे, तो फिरत आहे, रानोमानी भटकत आहे, चारा गवत खात आहे. पण संध्याकाळ झाली की त्याला त्याच्या आईची, त्याच्या कळपाची, त्याच्या नेहमीच्या ठिकाणाची, त्याच्या घराची त्याला ओढ लागली आहे. वासरू बघायला किती सुंदर वाटतं आणि ते छोटासा जीव आपण बघून मोहित होतो, तसंही त्याला ही सृष्टी बघून मोहित झाल्यासारखं झालंय, हे ह्या कवितेतून आपल्याला कवीने सांगितलं आहे. अनिल यांनी खूप छान अशा शब्दात, खूप छान अशा ओळींमधून वासरूचे वर्णन केले आहे. त्याचं हुरूप, त्याचं दिसणं, त्याचं आनंदी असणं आणि त्याचं आनंदी जीवन जगणं हे अनिल यांनी आपल्याला ह्या कवितेतून दाखवून दिलं आहे. ही कविता तुम्हाला कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वाला नक्कीच सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.